पुण्यात स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांचा थरार, पोलीस पांगवण्यासाठी आल्यावर थेट राष्ट्रगीतच म्हटलं. शेवटी एम पी एस सीवाले म्हणतात. ठीक आहे, बघा डिटेल इन्फॉर्मेशन सांगतो. पुण्यामध्ये काय झालं, स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांचं काल म्हणजे शुक्रवारी एक मोठ्या प्रमाणात आंदोलन केलं. डेक्कन भागातील नदीकाठ, नवी पेठ आणि आसपासच्या परिसरात हजारो विद्यार्थी एकत्र आले होते. पोलिसांनी गर्दी हटवण्याचा प्रयत्न केला तेव्हा विद्यार्थ्यांनी सरळ राष्ट्रगीत सुरू केलं, ज्यामुळे सगळेजण जागीच थांबले आणि उभे राहिले. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर वेगाने पसरला पसरला आणि एम पी एस सीच्या विद्यार्थ्यांचे याची मोठी चर्चा होत आहे. ठीक आहे, बघा आता हे आंदोलन नेमकं कशासाठी सुरू झालं होतं ते सांगतो. महाराष्ट्र गट ब म्हणजेच अ राजपरित्र सेवा संयुक्त पूर्व परीक्षा दोन हजार पंचवीसच्या वयोमर्यादाबाबत सरकारकडून स्पष्ट उत्तर न मिळाल्याने विद्यार्थ्यांचा धीर संपला. जुलै दोन हजार पंचवीसमध्ये अपेक्षित असलेली परीक्षेची जाहिरात सात महिने उशिरा आली. वयोमर्यादेच्या मोजण्यासाठी एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ही तारीख ठरवल्याने काही दिवसांच्या अंतराने अनेक उमेदवार अपात्र झाले आहेत. विशेषतः पी एस आय पदासाठी वयोमर्यादेतील सूट देण्याची मागणी विद्यार्थ्यांनी बरेच दिवसापासून करत आहेत. परीक्षा फक्त दोन दिवसावर येऊन ठेपली असताना सरकार फक्त वचने देत आहेत, कोणताही ठोस निर्णय घेत नाही. त्यामुळे विद्यार्थ्यांना आंदोलनाशिवाय दुसरा निर्णय ठरलेला नाही. मग बघा, उशिरापर्यंत काही तोडगा निघालेलाच नाही. दुपारी चारच्या सुमारास डेक्कनच्या नदीपात्रात विद्यार्थी गोळा होऊ लागले. मराठा आंदोलक म्हणजेच मनोज जरांगे पाटील यांनी पाच वाजता घटनास्थळी हजेरी लावली आणि आंदोलनाला पूर्णपणे पाठिंबा जाहीर केला. विद्यार्थ्यांनी आपल्या समस्या आणि दुःख त्यांच्यापुढे मांडले. या मागणीचे गांभीर्य ओळखून जरांगे पाटील यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्याशी फोनवर बोलणे केले. मात्र उशिरापर्यंत याबाबत काही तोडगा निघालेलाच नाही. विद्यार्थ्याच्या बाजूने ठाम भूमिका कोण घेतली बघा. मराठा आंदोलक मर मनोज जरांगे पाटील यांनी विद्यार्थ्यांच्या बाजूने ठाम भूमिका घेतली. त्यांनी मुख्यमंत्री फडणवीस यांच्याशी दूरध्वनीवर चर्चा केली. रात्रीच्या चर्चेनंतर मुख्यमंत्र्यांनी विद्यार्थ्यांना अडचणीत सोडणार नाही असे वचन दिले. यानंतर रात्री बाराच्या आसपास विद्यार्थ्यांनी आंदोलन तात्पुरते स्थगित केले.
मग ह्या आंदोलनाला मोठा प्रसिद्ध प्रतिसाद कोण दिला बघा. आंदोलनाला मोठा प्रतिसाद मिळत असल्याने पोलिसांकडून कडक सुरक्षा व्यवस्था केली होती. कोणत्याही गैरप्रकार टाळण्यासाठी वरिष्ठ अधिकारी आणि दंगल नियंत्रक पथक घटनास्थळी तैनात होते. विद्यार्थ्यांच्या संतापाचे कारण समजून घेणे आवश्यक आहे. या परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या हजारो विद्यार्थ्यांना वयोमर्यादाच्या नियमामुळे मोठा धक्का बसला आहे. सरकारने वेळीच निर्णय घेतला असता तर ही वेळ आलेली नसती किंवा ही वेळ टाळता आली असती, असे त्या विद्यार्थ्यांनी सांगितलेले आहे.